नमस्कार. फलटण तालुक्याचे रणमिशन बलमा गटपास.
बलमा नाही, डुंगी आणि 44.
डुंगी एक्सप्रेस. नमस्कार. डुंगी एक्सप्रेस. नंद्या एक्सप्रेस. बरं, आज गटपास झाला. ठीक आहे, धन्यवाद. बरं, कसं काय नियोजन होतं पायरा बिऱ्याचं?
ते नाना पेशांचा शिरप्या पडला.
नाना पेशंटचा शिरप्या पळला. ठीक आहे. पब्लिकने?
पब्लिकने पडला.
पब्लिकचा किंग, विवेकाचा बादशाह रणमसिंग. बरं, अजून काय विशेष?
काय आता बलमाची गाडी आहे 44मध्ये.
44मध्ये.
नंबर तासावच आहे.
एक नंबर तासावरचं. ठीक आहे, धन्यवाद आपल्याला. Best of luck.
Thank you.
Thank you. Public king rifle, सिरसवडीकरांचा rifle, Maharashtra Hind Kesari आज सासवडच्या मैदानात गटपास झाला. नमस्कार. आज सासवडच्या मैदानात गटपास. बरोबर, पळाय जाणार आहे. ठीक आहे, धन्यवाद. आज कसं काय नियोजन, पायरा कोणाबरोबर होता काय? बारामतीचा माऊली, बारामती माऊली बरोबर पायरा. ठीक आहे, बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.